G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
बोरिवली मनोरी बीच जवळील राजबार व रेस्टॉरंट येथील अवैध बांधकामाला मनपाद्वारे नोटीस देऊन सुद्धा अनधिकृत बांधकाम सर्रासपणे चालू असून बोरिवली आर मध्ये विभागातील सहाय्यक आयुक्त संध्या नांदेडकर व निलंबित पद निदर्शित अधिकारी कंथारिया आणि सहाय्यक अभियंता दीपक मांजरे यांनी केलेल्या खोट्या कारवाईमुळे त्यांना निलंबित करण्यात आले असून मनपा आदेशाने पालन तर सोडा, सरकारचा कोट्यावधी रुपयाचा महसूल या अवैध बांधकामामुळे बुडत असल्याचं समान येते. एवढेच नाही तर मोठ्या जागी झाडे तोडून मोठ्या चाळी निर्माण करण्याचं काम मनपाचे अधिकारी यांच्या छत्रछायेखाली व कंथारिया व मांजरे यांच्या देखरेखीत सर्रासपणे चालू असल्याने जीवनज्योत सामाजिक सेवा संस्थांचे प्रमुख रवी गवळी यांनी विभागातील गोराई मनोरी येथे मोकळ्या ठिकाणी झाडे तोडून अनधिकृत बांधकाम तसेच रेस्टॉरंट मालकाने ground plus R C C बांधकाम करताय, मांजरी तुमच्या आशीर्वादाने बिनधास्तपणे उभारली आहे. शासकीय अधिकारी यांना काळा पैसा देखील बांधकामामध्ये लागत असून डबल कमाई अधिकारी करत असल्याचा आरोप रवी गवळी यांनी केलाय. यासोबतच अवैध बांधकामे तात्काळ तोडून कारवाई करण्यासाठी जीवन ज्योती सामाजिक सेवा संस्था जनक कृषी आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. G nine Maharashtra news, Mumbai.